Good morning. तर तुम्हाला कळलंच असेल आता मी खूप सारे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर मी याचं काहीतरी करणार आहे. तर याचे आपण ड्रायफ्रूटचे छोटे लाडू बनवूया. बहुतेक वेळा मुलं व्यवस्थित, लहान मुलं जेवत नाही घरात, मग असं काहीतरी त्यांना करून दिलं ना तर ते व्यवस्थित खातात पण, आणि त्यांच्यासाठी ते पौष्टिकही असतं. तर चला आपण ड्रायफ्रूटचे लाडू तयार करूया. आता त्यासाठी मी इथे खजूर, बदाम आणि पिस्ता सोललेला घेतलेला आहे, काजू आणि अक्रोड घेतलेला आहे. तर आता आपण त्यासाठी तव्यावर करायला ठेवलं, तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते आणि तुपामध्ये हे सगळं चांगलं परतून घेते एकत्र. तर त्याच्यामध्ये हे आपले काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ता आपण हे सगळं परतून घेऊया. फक्त खजूर नाही टाकायचं, खजूर मी असंच ठेवलेलं आहे बाजूला. आता आपण हे तुपामध्ये चांगलं परतून घेऊया. आता आपण ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेतले होते. आता हे थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये हे वाटून घेऊया. आता आपण एक खजूर घेतले होते, त्याच्या मी बिया काढलेल्या आहेत. आता तेही आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं बारीक वाटून घेऊया. आता आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे. तर आता आपण ह्याचे लाडू तयार करूया. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही करू शकता. तर मी थोडे इथं मीडियम साईजचेच करत आहे, खूप मोठे पण नाही करत आहे. आणि इथं मी हे मनुके घेतलेले आहेत, तर हे आपण ह्याला लावूया. हे बघा, तर आता आपण अशी लाडू तयार करून घेऊया. आता मी बाकीचे करून घेते. तुम्हाला जर माझी ही लाडूची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.